जळगाव जामोद शहरात अवैध दारू विक्रीवर तात्काळ कारवाईची मागणी, शहर विकास आघाडीचा इशारा, कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन. जळगाव जामोद. जळगाव जामोद शहर व परिसरातील अनेक धाब्यांवर खुलेआम अवैध दारू विक्री सुरू असून संबंधितांकडे कोणताही वैध परवाना नसताना कायद्याला धाब्यावर बसवून दारू विकली जात आहे. विशेषतः जुने बस स्टॉप बायपास रोड परिसरात ही अवैध विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या अवैध दारू विक्रीमुळे शहरातील तरुण पिढी व्यसनाधीन होत असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. तसेच घरगुती वाद, भांडणे आणि गुन्हेगारी घटनांमध्येही लक्षणीय वाढ होत आहे. यांचा थेट परिणाम सामाजिक आरोग्य व सार्वजनिक शांततेवर होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर शहर आघाडी विकास जळगाव जामोदच्या वतीने आज पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांना निवेदन देऊन तात्काळ तपासणी करून अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच भविष्यात अशा प्रकारांना आळा बसण्यासाठी नियमित तपासणी करण्याचीही मागणी करण्यात आली. याबाबत तातडीने कारवाई न झाल्यास शहरातील महिला व पुरुष नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. सदर निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी बुलढाणा, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव यांना देण्यात आली. यावेळी मुस्ताक जमदार, सामाजिक नेते इरफान खान, नगरसेवक नगर परिषद जळगाव जामोद, शेख गुलाम, नगरसेवक नगर परिषद जळगाव जामोद, वाजेदा अंजुम अब्दुल जहीर, नगरसेविका सई नफीज, नगरसेवक सिद्धार्थ हेलोडे, नगरसेवक शेख बबलू, सुभाष फुशे, स्वप्नील हेलोडे, सागर वानखडे, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी समाचारसाठी संपादक नागेश भटकळ, जळगाव जामोद.
आज जलगांव जामोद शहर विकास आघाड़ी की तरफ से हम सभी नगर सेवक जो 6 हैं, इनकी तरफ से आज माननीय थानेदार साहब को एक निवेदन दिया गया है. हमारा उद्देश्य है कि जलगांव शहर के अंदर जो बाईपास रोड जाता है, जामुद बस स्टैंड जिसका नाम है, वहाँ पर स्कूल के बच्चे बैठे हुए रहते हैं, स्टूडेंट्स, सरकारी बसें वहाँ पर रुकती है, मगर वहाँ पर जो है तो ताकत से अवैध दारू का धंधा बहुत ही ज़ोरों शोरों से कोई नेता के अंडर में शुरू रहता है, मगर सभी नेताओं का उसके अंदर आशीर्वाद है. हमारी जलगांव शहर आघाड़ी की तरफ से ये मांग है कि उन अवैध धंधे वालों पर जो है तो कठोर से कठोर कार्रवाई करे, अन्यथा शहर विकास आघाड़ी की तरफ से जोरदार आंदोलन किया जाएगा और हमारा विरोध दर्शाया जाएगा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.